71 दिवस झालं तरी देशमुख हत्याकांडातील आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाही. जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत कृष्णा आंधळे सापडेल असं वाटत नाही. कारण यंत्रणेवरती, प्रशासनावरती, पोलिसांवरती, SIT, CID वरती मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांचा दबाव आहे का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे सन्माननीय अजित पवार यांनी कसलीही दिरंगाई न करता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. राजीनामा घेतला तरच कृष्णा आंधळे सापडणार आहे. कृष्णा आंधळे सापडत नाही कारण धनंजय मुंडे राजीनामा देत नाही. संतोष देशमुख हत्याकांडात मंत्री धनंजय मुंडे यांच्या सर्व जवळचे आरोपी 302 मध्ये अटक आहेत. त्यामुळे त्यांची नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी किती भ्रष्टाचार केलाय, काय भ्रष्टाचार केलाय हा वेगळा भाग झाला, पण आमचा लढा संतोष देशमुखच्या हत्याकांडातच नैतिकता म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि प्रशासनावरती तपास यंत्रणेत जो दबाव निर्माण होतोय तो थांबवला पाहिजे आणि तात्काळ कृष्णा आंधळेला सुद्धा या ठिकाणी अटक केली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे.